Hello ladies, this is G आणि तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आमच्या नवीन एपिसोडमध्ये.
And this is S.
आज मी आणि एस अशा गोष्टींवर बोलणार आहोत की आम्ही कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त हाय फाय लाईफस्टाईल कशी अचीव करतो. म्हणजे नेहमीच असं नाही आहे की आम्ही खूप स्पेंड करतो किंवा स्प्लर्ज करतो, पण आमच्याकडे अशा काही हॅक्स आहेत ज्यांनी आम्ही खूप जास्त एक्सपेन्सिव्ह गोष्टी न खरेदी करता सुद्धा स्टायलिश दिसू शकतो.
म्हणजे थोडक्यात तर तुम्ही लक्झुरी कशी अफोर्ड करू शकता एका पद्धतशीर बजेटमध्ये, यावर आजचा व्हिडिओ आणि खूप छान उपयोगाला पडणारे हॅक्स येणार आहेत या व्हिडिओमध्ये.
हा, करेक्ट.
So stay tuned. So let's start with the video now.
Yes. तर पहिला मुद्दा असा की बल्क बाय करून ठेवणे.
Yes.
म्हणजे की आता सपोज एखादी गोष्ट हवी आहे आणि ती तुम्हाला माहिती आहे की ती थोडीशी एक्सपेन्सिव्ह साईडला आहे आणि ती इतर वेळेस तुम्ही सहजच अशी अफोर्ड नाही करू शकत आपल्या लाईफस्टाईलमध्ये, तर जेव्हा केव्हा तुम्हाला सेल मिळेल, जेव्हा केव्हा buy one get one, buy one get two, whatever, buy two get three अशा ऑफर्स मिळतील किंवा 50% off, monsoon sale असे असे सेल्स असतील, तर एकच गोष्ट एकदम 2-3 बल्क बाय करून ठेवणं, एकदम खूप 2-3 गोष्ट त्याचे सॅम्पल्स घेऊन ठेवणं, स्टॉक करून ठेवणं.
Yes. हो, स्टॉक करून ठेवणं हे होऊ शकतं. म्हणजे लिटरली जेव्हा म्हणजे माझ्या बहिणीला तिचा फर्स्ट विक्टोरिया सिक्रेट, तिचा फर्स्ट लक्झुरी परफ्यूम जो आहे तो मी दिला होता.
हां. हम्म.
विक्टोरिया सिक्रेटचा सेल येतो हॉलिडेच्या अराउंड, हॉलिडे सेलमध्ये त्यांचा बाय वन गेट वन असतो की म्हणजे किंवा 50% ऑफ, म्हणजे इन मीन एकच असं काहीतरी त्यांचं सेल येतच असतो दर हॉलिडेमध्ये.
हम्म. हो, 50% ऑफ. हो हो हो.
तर त्यावेळेला मी 4 मागवले होते बॉडी मिस्ट, 2 मला ठेवले आणि 2 मी तिला दिले. म्हणजे कधी कधी
किंवा आपण दोघी पण खूपदा असं डिस्कस करतो की सेल चालू आहे, मग तुला जर 3 नसतील घ्यायचे तर तुला एक घे, मला एक घे, माझ्या बहिणीला एक घे. म्हणजे आम्ही असं करून लिटरली त्या सेलचा पुरेपूर उपयोग करून घेतो.
हो बरोबर. आणि याच्यामध्ये एक मंत्र लक्षात ठेवा, जी गोष्ट तुम्ही फुल प्राइसवर बाय करणार नाहीयेत ती तुम्हाला सेलमध्ये पण परवडत नाहीये. कळतंय का मी काय म्हणतेय?
<laughs>
म्हणजे जी फुल प्राइसला तुम्ही अशीही घेणार आहात तिचा सेलमध्ये तुम्ही उपयोग म्हणजे ती स्टॉकअप करून ठेवणं, मग तुम्ही सेलचा फायदा घेतला. अदरवाईज तुम्ही उगाचच स्पेंड करणं तेही आम्हाला प्रमोट नाही करायचंय, जे आम्ही नाही करत.
बरोबर. हम्म.
म्हणजे फारच कॉन्शियसली, जसं तुझं ते न्यूट्रोजिनाचं फेस वॉश आणि सनस्क्रीन आहे, समजा तुला माहितीये तमुक प्रोडक्ट वर्क होतोय, मग त्याचा स्टॉकअप करून ठेवणं, बल्क बाय करून ठेवणं हे वेगळ्या लेवलचं स्मार्टनेस झाला.
हो हो. Yes yes.
पण जस्ट because sale आलाय म्हणून उगाच काहीतरी घेणं हे आम्ही नाही प्रमोट करत आहे.
हम्म.
ज्याची तुम्ही फुल प्राइस पे करणं असंही तुम्हाला परवडत नाहीये, थोडक्यात ते सेलमध्येही तुम्हाला परवडत नसणार आहे मुलींना. आता आमची सेकंड टिप आहे तुमची लक्झुरी अटेन करण्यासाठीची, ती म्हणजे तुम्ही चिप इन करा लक्झुरीसाठी.
हो.
जसं की आपलं फ्रेश एक्झाम्पल, जेव्हा आम्ही केरळला गेलो होतो, आपण दोघींनी मिळून 5 स्टार हॉटेलचा स्टे घेतला होता किंवा रादर सगळेच स्टे आपण दोघी हाफ करणार होतो.
दोघींनी मिळूनच घेतले होते. हो.
म्हणजे आम्हाला जर माहिती असेल की तमुक ठिकाणी एखादी गोष्ट एक्सपेन्सिव्ह आहे आणि ती तुम्ही दोघींमध्ये डिवाइड करू शकताय, किंवा रादर जसं तू म्हणाली की buy two get one असेल तर आपण तिघींमध्ये एक करतो, असंही काही गोष्टी असतील.
हा हा. हो. करेक्ट.
ओके नाही?
म्हणजे त्यांनी काय होतं की तो एक्सपिरियन्स तर तुम्हाला मिळतोय, प्लस तुमची प्राइस एक 50%नी किंवा 40-30%नी कमी होतीये. जर दोघी तिघी गेला तर अजून कमी होईल, जर दोघीच असाल तर 50%नी कमी होईल.
हो. बरोबर.
म्हणजे हा मला वाटतंय की सगळ्यात स्मार्ट ऑप्शन आहे लक्झरी अफोर्ड करण्याचा.
ॲक्चुअली. बरोबर आहे.
तर नक्कीच आपण वेगवेगळ्या गोष्टींसाठी करू शकतो ते.
गोष्टींसाठी, एक्सपिरियन्सेससाठी. म्हणजे आता समजा एखादं आता म्हणजे there would be a time की जेव्हा आपल्याला समजा मे बी एखादी विंटेज राईड हवी आहे आणि ते एकट्याने जरा अवघड आहे, तर आपण समजा ती रेंट आउट करायची असेल कार किंवा विंटेज समजा वेस्पा, आपल्याला म्हणलं होतं की वेस्पावर फिरायचं, म्हणजे जर घ्यायची नाहीये पण जर एक जस्ट एक दिवस हिंडायचं तर ते एक दिवशी आपण दोघी घेऊ शकतो आणि तो एक्सपिरियन्स करून घेऊ शकतो.
हम्म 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 हम्म.
मग जर अशा कुठल्या गोष्टी असेल ज्या की नेसेसरी अजिबातच नाहीये, तुम्हाला लिटरली फक्त एक्सपिरियन्स करायचे आहेत, त्यावेळेला बघा तुमच्या आसपास कोणी त्याच्यामध्ये इंटरेस्टेड असेल आणि चिप इन करा.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
तर मला असं वाटतं त्याने पण खरंच तुम्ही बऱ्याच गोष्टी एक्सपिरियन्स करू शकता लाईफमध्ये.
येस. बरोबर. ओके. माझी पुढची टिप अशी आहे की तुम्हाला ज्या गोष्टी परवडत नाही किंवा तुम्हाला ज्या गोष्टींवर आत्ता इन्व्हेस्ट नाही करायचंय, खूप चंक पैसा त्याच्यात घालायचा नाहीये, त्या तुम्ही गोष्टी रेंट करा. म्हणजे मी असं केलेलं आहे की आता बॅचलर आम्ही राहतो, जेव्हा दोन मैत्रिणी राहतो एका दुसऱ्या शहरात, तेव्हा फ्रीज आणि वॉशिंग मशीन हे तर लागतंच ना, कारण म्हणजे या दोन आता नेसेसिटीज झालेल्या आहेत त्या, राईट?
<chuckles> हो. अगदीच.
तर आमचं म्हणजे आमची अशी हे पण नाहीये आत्ता की त्याच सिटीत लॉंग टर्म राहू किंवा 6 महिन्यांनी जॉब बदलू, ते घर बदलू, तो एरिया बदलू, काहीच माहित नाही. प्लस एवढी मोठी अमाऊंट इन्व्हेस्ट करण्यासाठी फ्रीज आणि वॉशिंग मशीन काही स्वस्त नसतं.
बरोबर.
तर ती अमाऊंट इन्व्हेस्ट करण्याऐवजी आम्ही असं एक ॲप वापरतो. त्या ॲपवरून त्या गोष्टी 6 महिन्यासाठी किंवा 1 वर्षासाठी रेंट करता येतात. रेंटो मोजो म्हणून ते ॲप आहे. त्या ॲपची लिंक पण मी तुम्हाला खाली देईन. तर त्या ॲपनी 6 महिने 8 महिने तुम्हाला जितकं हवं असेल तेवढा टेन्युअर तुम्ही ते रेंटवर घेऊ शकता आणि वापरून झाल्यावर ते तसंच्या तसं. आणि असं पण नाही बरं का की असं रेंटवर आहे म्हणून कसंही मिळालं, ते व्यवस्थित कंडिशनमध्ये असतं, वर्केबल असतं.
चांगली गोष्ट आहे. हो.
तर ते मला एक बेस्ट ऑप्शन वाटतो तो.
मला ॲक्चुअली ही कॉन्सेप्ट माहीत, कारण मी फुल्ली इक्विप्ड घरात मीच राहते ना, म्हणजे संसारीच घरात राहते, त्याच्यामुळे ही कॉन्सेप्ट मला माहीत नव्हती.
हा. हो.
पण ऍक्च्युली हे जे लोक असे आहेत की ते शहर बदलतात त्यांच्यासाठी खरंच हे खूप चांगलं होऊ शकतं एक ऑप्शन.
हां. आणि ज्यांचा अजून संसार थाटलेला नाहीये, म्हणजे <chuckles> का तेवढं, म्हणजे तेवढा पैसा वाचून मी एखादी ट्रिप करून येईल, नाही का?
बरोबर. हो, बरोबरच आहे. आणि नाही म्हणजे पॉइंटच नाही, तू फर्निचर हलवणार कुठं कुठंच, त्याच्यामुळे ऍक्च्युली ही चांगली गोष्ट आहे.
हां, करेक्ट. येस.
आता एक पुढची महत्वाची टिप आहे माझी, ती म्हणजे चांगल्या क्वालिटीच्या उत्तम दर्जाच्या गोष्टींमध्ये पैसे खर्च करा. म्हणजे कसं की समजा एखादा क्लोदिंग आयटम आहे जो असेल समजा 3000चा आहे, एखादी साडी आहे की ती 3000ची आहे, जसं की चांगली सिल्कची ॲक्च्युअल नॅचरल सिल्कची साडी घ्यायला घेतलो आणि आपण एक 3500ची, मला मैसूर सिल्क जेव्हा मैसूरला गेलेले एक 3500ची मला आवडली होती, ती मी घेतली.
हं,
पण मी ती घेताना असा विचार करते की मला ही 3500ची जर साडी आहे तर ती मला तितक्या व्यवस्थित मी जपून तर वापरीनच आणि तेवढी बदडून पण वापरीन मी.
हं.
म्हणजे मला एखाद्या गोष्टीचा कॉस्ट पर वेअरनुसार मी म्हणजे त्या वस्तूकडे बघते.
बरोबर.
म्हणजे एक वस्तू फक्त अरे ही 2000ची जीन्स कशाला घ्यायची असं म्हणण्यापेक्षा ती जर चांगल्या क्वालिटीची उत्तम फिटिंगची, मला माहिती आहे मी म्हणजे ऑनलाईन एखादी गोष्ट घेतली आणि फिटिंगचा प्रॉब्लेम देते, त्यापेक्षा ऑफलाईन गेले 2000ची एक जीन्स घेतली आणि ती मी म्हणजे
हो. 2-2, 3-3 वर्ष वापरली आहे.
वापरली आणि वापरली आहे, वापरलं आहे,
हो, म्हणजे उगीच 500-600च्या वस्तूमध्ये इन्व्हेस्ट करून ती 6 महिन्यात किंवा 1 वर्षात खराब होण्यापेक्षा जर तुम्ही एकदाच एक चांगली अमाउंट इन्व्हेस्ट करून एक अशी वस्तू घेतली जी 3-4 वर्ष चालणार आहे, तर जसं तू म्हणलीस की कॉस्ट पर wear किती कमी होतो त्याचा.
खराब होतंय वस्तू घेतली, कॉस्ट पर wear. कारण की हे बघ, तू असंही समजा तुला फार म्हणजे नाही का स्वस्त अगदी 300ची एक जीन्स मिळाली, पण ती फिटिंगलाच नीट नाही बसत आहे किंवा तिचा कपडा पातळ आहे आणि अगदी तू 7-8 वेळाच घातली आणि त्याच्यानंतर तिचा काहीही उपयोग नाहीये, असं जर होत असेल त्यापेक्षा चांगली घेतली आणि खूप व्यवस्थित पद्धतीने वापरली, मला तेव्हा वाटतं की त्या वेळेला तुम्ही कॉस्ट पर वेअर काढता ना तर ही जास्त परवडते.
हं, हं, हं. हो, ही जास्त परवडते नक्कीच.
तर अशा अशा पद्धतीने तुम्ही गोष्टींकडे बघा आणि घ्या. आणि सेमच मी तुम्हाला ॲक्सेसरीचं पण सांगेन की समजा तुम्हाला कळालंय की एक समजा आपल्याला हुप्स सगळ्यांना आवडतात, तर तुम्ही रेडी असाल तर मे बी 3 ग्रॅमचे सोन्याचे घेऊनच टाका. मग आता एकदा ती इन्व्हेस्टमेंट पण झाली आणि ते आता खराब होणारच नाहीये.
हं.
म्हणजे हुप्स मला तर वाटतं मरस्तोर लागणारच आहेत. हा हो ना, प्रत्येकीला लागतात, तर घेऊनच टाका तुम्ही अशा काही गोष्टी.
हो, हो.
जर सोन्यात घेऊ शकत असाल तर घेऊन टाका. थोडक्यात काय, तुम्ही जर लागणारच आहे तर करा त्या गोष्टींवर स्पेंड, ते जास्त रिटर्न देतं.
हं. ज्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत की तुम्हाला लागणार आहेत, त्यात तर तुम्ही करूच शकता स्पेंड.
हा, आणि शुअर असलं पाहिजे माणसाने त्यासाठी कदाचित.
हां, म्हणजे काय हवंय हे माहिती असलं पाहिजे. असं नाही की
हा, म्हणजे आता बघ ना, समजा तुला गोल्डन घ्यायचंय काही, तर तू पहिल्यांदा ते त्या पद्धतीचं कानातलं वापरून पाहिलं आणि मग सोनाराला म्हणाली हे असं करून द्या, समजतंय?
हो. हो, हो. <laughs> असं नाही की पहिल्यांदाच एक्सपेरिमेंटच करते मी सोन्यात.
असं वालं. हो, हे नका करू, हे नका करू, कारण ज्या पद्धतीने सोन्याचे भाव टेकलेत ना ढगाला, हे परवडणार नाहीये टॅक्स वगैरे सगळं पकडून.
<laughs> हो.
त्यामुळे हा, ही एक चांगली टिप असू शकते.
Yes.
तर मला नक्कीच खात्री आहे की तुम्ही जर या टिप्सला फॉलो केलं तर तुम्ही लक्झरी आरामशीर अटेंड करू शकाल आणि अफोर्ड करू शकाल, काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि तुम्हाला अजून अशा टिप्स हव्या असतील तर नक्कीच आम्हाला कॉमेंट्स थ्रू कळवा. For now, let's wrap this episode. This is S signing off.
And this is G over and out.